नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वर्षपूर्तीचा सोहळा आज देशभर साजरा करण्यात आला. गेली अकरा वर्षे ते आपल्या देशाची धुरा वाहत आहेत. गतवर्षीच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत मोदी साहेबांचा आलेख आणि त्यांचा ध्वज उंचच उंच उडत होता. मात्र गेल्या निवडणुकीच्या निकालापूर्वी त्यांच्या सहकाऱ्यांनी चारशे पारचा नारा दिला होता. तो नारा वाऱ्यात उडाला आणि मग आपल्या दोनशे चाळीस खासदारांना घेऊन मोदी साहेबांनी मोदी सरकारऐवजी एनडीएचे सरकार स्थापन केले, म्हणजेच बनवले. हे सरकार सध्या योग्य प्रकारे चाललेले आहे. पण आता आपले सुविद्य पंतप्रधान ज्या दोन घटनांमुळे अडचणीत आलेले दिसतात ती बाब आता उघड झालेली आहे. त्यापैकी पहिली घटना म्हणजे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यापूर्वीच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत उभे असताना अमेरिकेच्या दौऱ्यावर आपले पंतप्रधान गेले होते. तिथे आपल्या पंतप्रधानांनी अब की बार ट्रम्प सरकार असा नारा दिला होता. यावेळच्या अमेरिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीवेळी ट्रम्प यांच्या निमंत्रणानंतरही त्यांच्या भेटीला आपले पंतप्रधान गेले नाहीत. त्यामुळे अत्यंत लहरीलाला ट्रम्प त्यांच्या स्वभावाप्रमाणे आणि लहरीप्रमाणे कोपिष्ट झाला की काय हा एक प्रश्न आपल्यासमोर उभा राहिलेला आहे. ट्रम्प यांनी आपला मित्र म्हणून गणलेल्या नरेंद्र मोदी यांच्या ऐवजी पाकिस्तानच्या सैन्य प्रमुख मुनीर याला जवळ केले. त्याला मेजवानी देण्याच्या निमित्ताने व्हाईट हाऊसला बोलावले आणि त्यांच्याबरोबर जेवायला या म्हणून भारतासारख्या मोठ्या देशाच्या पंतप्रधानांना मुद्दाम आमंत्रण दिले. चीनसह इतर अनेक देश रशियाकडून क्रूड ऑइल खरेदी करत आहेत. त्यांच्याकडे कानाडोळा करून भारतावर जबरदस्त टेरिफ ट्रम्प यांनीच लावले. त्यानंतर वारंवार इन्कार करूनही फुशारकी मारणाऱ्या ट्रम्पला आपल्या देशाने सुनावले नाही आणि अजूनही हाच ट्रम्प आपणच भारत आणि पाकिस्तानमधील लढाई थांबवली अशा फुशारक्या जवळजवळ अडीच डझन वेळा मारतो आहे. ट्रम्पच्या अशा वागण्याच्या मुळाशी मोदीजींचे त्यांच्या मागच्या निवडणूक दरम्यान न भेटणे हेच एकमात्र कारण आहे असे आम्हाला वाटते. ट्रम्प तोंडाने कितीही गोड बोलत असले तरी कृतीने भारताला पाण्यात पाहत आहे असे स्वच्छ दिसते. मोदींची दुसरी चूक म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान वृत्तपत्रांना मुलाखती देताना त्यावेळचे भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा यांनी आता आम्हाला संघाची गरज नाही असे उद्गार काढून खड्डा खणला होता. हे उद्गार काढल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी मतदान झाले त्या त्या ठिकाणी संघाने आपला हिसका दाखवला, कारण चारशे पारची गाडी दोनशे वर अडवली गेली. त्यातल्या त्यात चाळीस जागा काठावर बहुमत मिळाल्यामुळे जिंकता आल्या हे मत गणनेवरून दिसून येतच आहे.
आपल्या मुंबई शहराचा विचार केला तर कोणीतरी एक अमोल जागा जिंकली होती, पण त्याच जागी कीर्तिवंत अमोलला निसटता पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर संघाला पुचकारण्याचे म्हणजेच चुचकारण्याचे अनेक प्रयत्न झाले. मोदी यांनी संघस्थानावर स्वतःची पायधूळ झाडून संघ नायकांना वंदन केले, तरी संघ काही विरघळलेला दिसत नाही. विरोधी पक्षाने गेल्या निवडणुकीपूर्वी अनेक आरोप केले होते, पण त्याचा पुरावा तेव्हा विरोधी पक्षाजवळ नव्हता. आता विरोधी पक्षाने पुराव्यानिशी अनेक आरोप केले आहेत. ते खरे आहेत की खोटे आहेत ते आम्हाला ठाऊक नाही. त्यांनी दिलेले किंवा दाखवलेले पुरावे खरे आहेत की नाही हे आम्हाला ठाऊक नाही. निवडणूक आयोग त्याची चौकशी का करत नाही हेही आम्हाला ठाऊक नाही. भारतीय जनता पक्षात काही असंतुष्ट आत्मे असतील तर ते आहेत की नाहीत हेही आम्हाला ठाऊक नाही. सर्वोच्च न्यायालय सरकारच्या विरोधात अनेक निर्णय का देत आहे हेही आम्हाला ठाऊक नाही. आपल्या आईचा अपमान करणारे जे कोणी असतील त्यांना न्यायालयात का खेचले जात नाही हेही आम्हाला ठाऊक नाही. अशा अनेक रहस्यमय बाबी दररोज कशा उघड होतात हेही आम्हाला ठाऊक नाही. ठाऊक आहे ते एवढेच आहे की या सर्व संकटांना आपले पंतप्रधान पुरून उरलेले आहेत आणि त्यांची देशसेवा यापुढेही अशीच राहणार आहे. त्यांची घणाघाती वक्तव्ये जनतेसमोर जशी पूर्वी येत होती तशीच येणार आहेत. आम्ही वर म्हटल्याप्रमाणे मोदीजींच्या या दोन चुकांचे परिमार्जन न झाल्यामुळे काही विपरीत गोष्टी घडत आहेत का याचा विचार जाणकारांनी करावा, कारण या सगळ्यातले आम्हाला काहीच ठाऊक नाही. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.